नरखेड शहर हे बाहेरून कितीही सुंदर दिसत असले तरी पावसाळ्यात गावाच्या रस्त्याचा काय हाल होतो, सर्वत्र रस्त्यावर पाणी साचल्यामुळे नागरिकांना किती त्रास होतो हे या चित्रात तुम्हाला दिसते आहे. हे दृश्य रतन लेआउट वार्ड नंबर 4 येथील परिसरातील रस्त्याचे आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे परिसरातील नागरिकांना खूप त्रास होतो आहे. साचलेल्या पाण्यात ब्लिचिंग पावडर नसल्यामुळे त्यामुळे तेथे डास तयार होतात, हे मात्र सत्य आहे.
पुरा पुरा दिसून पडतो तो पुरा.
शाळा क्रमांक 2च्या मागील बाजूस रस्त्यावर साचलेले हे पाणी तुम्हाला दिसते आहे. जाणारे नागरिक बाजूच्या जागेचा वापर करून समोर जात आहे. पावसाळ्यात हे दृश्य आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, नरखेड शहर हे बाहेरून जितकं सुंदर दिसते तेवढंच आतून त्याच्या रस्त्याचा काय हाल झालेला आहे तुम्ही पाहू शकता. वार्ड नंबर 4 रतन लेआउटमध्ये रस्त्यावर या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. आता जाणारे येणारे काय करत असतील, काही नागरिकांशी आपण या ठिकाणी चर्चा करूया, काय म्हणतात ते. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच पाहून घ्या तुम्ही नरखेडच्या रस्त्याचा काय हाल झालेला आहे. काही नागरिक या ठिकाणी जोडले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काकू, मला सांगा, रस्त्यावर हे पाणी असं साचलेलं असते का?
नाही नाही, पाणी नाही पाहिजे रस्त्यावर.
मग काय लेकरं पडते, त्रास होत असेल जाण्या येणाऱ्याला?
लेकरं पडते. हा बाबा, त्रास होते, मच्छर बसते.
अच्छा, मग काही प्रशासनाचे काही कर्मचारी वगैरे येतात का इकडे, काही ब्लिचिंग पावडर वगैरे?
काही येत नाही, काही फिरत नाही.
काही येत नाही, काही फिरत नाही,
त्याले काही लेनदेन नाही आहे ते कर्मचाऱ्याले.
फक्त टॅक्स घेते
हो,
या मोडल्या या परिसरासाठी कोणीच नाही उभारी.
फक्त टॅक्स मागायला दम नाही खात.
बस.
अच्छा,
हो हो, टॅक्स पहिले पाहिजे त्याले तर.
टॅक्स मागायला येतात, पण रोडवर हे पाणी साचलेलं याकडे त्यांचं काही लक्ष नाही.
नाही नाही, त्याचं नाही लक्ष.
काहीच नाही, कोणाचं नगर परिषदचं काहीच लक्ष नाही इकडे.
गार्डन मध्ये खेळते तर तसंच पण नाही.
ते इचू काट्याचं ते गार्डन म्हणजे आहे तर ते फवारा मारत ना काही ना करत.
हिरवं ते फवारा नाही मारत ना काही नाही.
काय नाव तुमचं?
रामदास दामोदरजी वाघमारे.
रामदास भाऊ, मला सांगा, पावसाळ्याच्या सुरुवातीलाच हा हाल इथे झालेला आहे, तर कसं काय जीवन जगता मग तुम्ही?
आम्ही खेड्यातल्या वातावरणात आम्ही जीवन जगून राहिलो.
अच्छा, भरपूर त्रास होत असेल नाही का?
अरे त्रास एवढे होते की आमचे पोरं जाऊ नाही शकत कुठं, ट्युशनला नाही जाऊ शकत कुठं, काही नाही.
अच्छा,
आणि कुणी कोणाचं लक्ष नाही ह्या लेआउटवर.
लक्ष नाही. रोड टॅक्स, नळ टॅक्स वेळेवर भरता?
सर्व वेळेवर भरतो आम्ही.
अच्छा, परंतु पावसाळ्यामध्ये मला या रस्त्यावर तुम्ही पाहू शकता सर्वत्र पाणी पसरलं दिसत आहे आणि मग जाणारे येणारे का या रस्त्याचा वापर करतात की नाही करत?
आजी वापर करत नाही, त्या दुरून जावं लागते, कधी पोरं पडते इथं, गाड्या स्लिप होते. आता दुर्दैवी घटना होता होता वाचून गेली परवा दिवशी, दोन्ही मोटरसायकली कोसळल्या इथं चिल्यामुळे.
अच्छा, चिल्यामुळे.
हो.
तर तुम्ही पाहू शकता रतन लेआउटमधील हा परिसर, अगदी रस्त्यावर येथे पाणी साचलेलं आहे आणि काही दिवसाआधी या ठिकाणी अपघात होता आता वाचलेला आहे असं नागरिक या ठिकाणी सांगतायत. केव्हा या ठिकाणी प्रशासनाचे कर्मचारी येतील, या साचलेल्या पाण्याचा विल्हेवाट लावतील, आता याकडेच मात्र लक्ष लागलेलं आहे. तसेच तेली पंच कमिटीच्या मागील रस्त्यावर खड्डे पडलेले आहे, त्यामुळे तेथे पाणी साचलेले आहे. कॅमेरा पर्सन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज नरखेड.